किती किलोची होती वावी?
सतरा किलोची.
सतरा किलोची वाव पंधराशे रुपये बोलतोय, तिथे सोळाशे बोललं.
ते काय काही बोलते, आता आमचा माल कमी आहे, आम्ही जाणार आहे त्यांना.
हो ना, तेच. काय
अंकल दहा रुपए बच्चों का है, मम्मी पापा.
हाय हाय.
नमस्कार. चला लिव्हर पेढा का चाकण्याला आणि शिंगा वालाच्या शिंगा, या या शिंगा खायला. तर आता मी ते लवकरच निघणार आहे.
चुलीवरचं जेवण आहे.
चुलीला जेवण आहे.
हे बघ, इथे बाजूला फाटी आहेत. हा, आणि इकडे चूल आहे.
तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनेल वरती. आणि आज मी जाणार आहे खास करून मुरबाड तालुक्यामध्ये असलेली म्हशाची यात्रा. म्हणून त्या यात्रेची वाट बघत असतो आपण वर्षभर. आणि मला भरपूर जणांचा कॉल देखील आला का तू त्या यात्रेचा ब्लॉग का ना अपलोड केला, कारण का मी आता चाललोय आणि आता वाजल्यात बारा आणि मी माझ्या धाब्याची कामं आटपल्यानंतरच मला टाइम भेटतं. पहिला आपली कामं, नंतर बाकीच्या गोष्टी. चला आज मी दाखवतो तुम्हाला महाराष्ट्रामधली सर्वात मोठी यात्रा. आपण इथनं निघता पुढं आपलं मित्र थांबल्यान, कारण आपला एका मित्राचा प्लॅन कॅन्सल झाला, त्याला टाइम नाही आहे. जाऊ दे चल, आपण कसा तरी ऍडजस्ट केलाय, कारण का नंतर आपल्याला जायला भेटणार नाही, म्हणून आज आपण चाललोय. आता आपण सीएनजी भरला थांबलोय मानपाडा पोलीस स्टेशनच्या पुढंच. आणि आपल्या गाडीमध्ये बसली सीएनजी सातशे चोवीस रुपयाची. परंतु अर्ध्या तासानंतर आता आम्ही पोहोचलोय इथे. शिन मुलगावचा वडापाव म्हणजे मामाचा वडापाव म्हणजे भरपूर फेमस असा वडापाव आहे. आणि मामाचा ठेसा देखील तुम्ही नक्कीच मुरबाड रोडला आल्यानंतर या गोष्टीचा स्वाद घेतलाच असेल तुम्ही. तर इथपर्यंत आम्ही पोहोचलोय आणि वरती मुलगावमध्ये खंडोबाचं मंदिर देखील आहे डोंगरावरती. दृश्य तुम्हाला बघायला भेटतं, कारण रात्रीच्या वेळी या रस्त्यात गाड्या चालतच नाही. मी भरपूर वर्षा पहिले आम्ही यायचो फार्म हाऊस वरती, त्याच्यानंतर आज आलोय मी. आणि तुम्ही रस्ता बघू शकताय का रस्त्याला गाडीच चालत नाही. खूप म्हणजे असा रिस्की रस्ता आहे हा. पण आता तेवढा राहिला ना, पण आता इथे गाड्या बिड्या चालतात, असं काही नाहीये. पण कधी पण या रस्त्यात येताना सावध होऊनच या, कुठेही गाडी थांबू नका. आम्हाला रस्त्यात गाडी बघा कशी अख्खे म्हसा रोडला अख्खी ती गाडीचा काहीतरी ब्रेक फेल बिल झाला असेल म्हणून ती गाडी फक्त आपली सिल्वर निघेल एवढाच रस्ता होता. आपण पोहोचलो दीड तासानंतर परफेक्ट म्हशामध्ये. आणि आता कमानीमधनं आपण जस्ट एंट्री करत आहे आणि सकाळचे आपण मार्केट फिरणार आहोत. आता जाऊन आपण पहिला आपला फार्म हाऊस बघू, कुठे फार्म हाऊस आहे, राहायची सोय करू. मग त्यानंतर सकाळी तुम्हाला आपला ब्लॉग बघायला भेटणार आहे. दोन वाजल्यात आणि मी म्हशामध्ये पोहोचलोय. आणि जे माझ्यासोबत जे मित्र होता अर्ध्या रस्त्याला मी घेतलेले त्यांना, त्या अगोदर मी त्यांना विचारलं का तुम्ही नक्की फार्म हाऊस बुक केलाय का? हा बोलतो भाई आपलाच आहे, दादाच्या सासऱ्याचं, असं तसं ते बोलले. तो बोलला ठीक आहे चल असेल बोला. तर इथं आलो, आल्यानंतर ज्या फार्म हाऊसवरती गेलो तिथे त्यांचा कॉन्टॅक्ट नाही झाला, काही नाही झाला. मी त्यांना सांगितलं तुम्ही इथेच थांबा, कारण की मलाही माहिती आहे ना मी घरी चाललोय, असा माझ्यासोबत झाला असा कोणासोबत व्हायला नको. तर आपल्या काकांचा फार्म हाऊस आहे इथे, आपण भरपूर वर्ष झाले इथे आलो नव्हतो, म्हणजे दहा बारा वर्षापासून मी येत होतो, त्यानंतर मी काहीतरी पाच सहा वर्षापर्यंत आलोच नव्हतो, पण आता आलोय. तर मी आपल्या काकांच्या फार्म हाऊसवरती जाईल, एकटाच आहे आणि माझ्यासोबत कोणी मित्रही देखील नव्हते आले. पण तुम्हाला मी नक्कीच म्हशाची व्हिडिओ तुम्हाला दाखवणार, शेवटपर्यंत बघा. चला आता आपण काकांच्या फार्म हाऊस वरती, भोईर फार्म हाऊस आहे, आता जाऊ तिकडे. परंतु इथे मी अचानक गाडी पार्क करायला आलो होतो, गेट लागले म्हणून ना, इथं बघताच तर आपला भाऊ भेटला, राजेश्वर कमाले चांगली जेवायला बसले वाटतं.
आकाश. आता झालोय. हो, जेवायला बसलोय, ये जेवायला.
जेवा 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 जेवा.
ये जेवा, ये जेवा.
तो या आता आम्ही जेवायला बसलोय. आम्ही घरातनं भाकरी पण आणल्या ना, बोंबील आणि कोलबी आहे राजेश्वरने आणले भाई, बरोबर ना राजेश्वर?
हो हो.
चला गाईज गुड मॉर्निंग. आता आपली झालेली आहे मॉर्निंग आणि तुम्ही बघू शकता या टेंटमध्ये आम्ही झोपलो होतो, आता उठलोय ना, थोड्याच टायमात फ्रेश बिश होऊ आपण जाऊन रूमवरती. मित्रांनो आपल्या म्हशाच्या मंदिरापासून फक्त पाचशे मीटरवरती असलेला नानांचा फार्म हाऊस आहे, सखाराम नाना भोईर आपले देसाईचे. मला मंदिर देखील आहे. मी भरपूर झाले अठरा ते अठरा ते सतरा वर्ष झाले या मंदिराला. इथे नानांनी जागा घेतली आणि तिथे एक स्वयंभू म्हणजे असं मंदिर आहे, देवीचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो आज मी कुठले कुठले मंदिर आहेत तिथे, तुम्ही नक्कीच विजिट द्या. म्हशामध्ये येत असाल तर या मंदिराला. भोईर फार्म हाऊस आहे नाव. मित्रांनो बघू शकताय तुम्ही मंदिर किती अतिशय सुंदर असं मंदिर बांधण्यात आलेलं आहे. भरपूर वर्ष जुना मंदिर आहे हा. आज तुम्हाला मी दाखवतो आपल्या ब्लॉगमध्ये. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करू मंदिराच्या. हा मंदिर आपल्या कालेश्वरी आईचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावरती आपले कालेश्वरी आई मातेची मूर्ती देखील तुम्हाला दाखवतो मी. तुम्हाला माहीत नसेल तर नक्कीच तुम्ही म्हशाच्या यात्रेला याल, कधी म्हशामध्ये याल तेव्हा भोईर फार्म हाऊसला नक्कीच विजिट द्या. तुम्हाला आतमध्ये गेल्यावरती आपल्या कालेश्वरी आईचं मंदिर बघायला भेटणार आहे आणि तुम्ही दर्शन देखील घेऊ शकता कालेश्वरी आई मातेचं. मित्रांनो जेव्हा आंबे आणि जांभळांची सीझन असेल तेव्हा भरपूर आंबे आणि जांभूळ देखील तुम्हाला बघायला भेटतं. अशी काजूची झाडं देखील आहे तिथे, पण ते आतमध्ये आहे. आणि आता आपण जाणार आहे देवाचं दर्शन घेणार आहे. अजून एक छोटं मंदिर आहे तिथे, त्या मंदिरात आपण दर्शन करू.
तुम्हाला आपल्या या फार्म हाऊसवरती जर तुम्ही आपले काही जेवण बिवण बनवायचं असेल तर तुम्ही स्वतःहून इथे घेऊन येऊ शकता म्हसा यात्रेला. आणि इथे तुम्ही जो पण फक्त स्वच्छता ठेवा, आपले आपले ज्या वस्तू आहेत त्या तुम्ही घाण केलेली असेल ते स्वच्छता उचलून ठेवा किंवा जाळून ठेवा, पण इथे कुठलीही घाण करू नका. आणि तुम्ही इथे बिंदास येऊ शकतात, फॅमिली या, असे पण भरपूर फॅमिली येतातच. आता थोड्याच टायमात गर्दी होणारच, पण मेन गोष्ट काय, इथली जी तुम्ही घाण करता ती घाण उचला. तर तुम्ही बघू शकता किती जत्रा भरलेली आहे ती. आता आपण सुरुवात केली, आतमध्ये एंट्री करताच तर पुढेच आपल्याला हे बघा चटया, तुम्हाला मांजरं बिंद्र पाहिजे असतील ना ते पण भेटतील इथं. म्हशाई जत्रा बोलली तर पजे त्या भेटेल. बघू चला अजून दाखवतो तुम्हाला आतमध्ये किती भरली ती. आणि तुम्हाला शोची फुलं पाहिजे आणि झाडं पाहिजे प्लास्टिकची, बघा किती सुंदर अशी आहेत. काय काय पाहिजे ते भेटेल. तवा, बऱ्याच गोष्टी आहेत. बायकांच्या बायकांना माहिती काय काय असतं त्या. नक्कीच तुम्ही या, अजून पाच सहा दिवस आहे म्हशाई जत्रा. हे भाऊ कसा टप्पा
हाँ भाई साहब, कौन सा? ये ये साढ़े तीन सौ का सेट.
कसं है ये? साढ़े तीन सौ का दो?
नहीं, एक.
एक साढ़े तीन सौ का क्यों इतना महंगा क्यों?
भारी है, मजबूत है.
दिखाओ बजा के.
ये भारी है सर.
लहानपणी खास करून आम्ही या बॅटिंगसाठी म्हशाला यायचो. आता ही बॅटिंगसाठी स्पेशल समज म्हसा तसा, पण नक्कीच आपल्या पोऱ्याला पण आपल्याला बॅट घेऊन जायलाच लागणार आहे. याच बॅटी इथं म्हशा जत्रेनंच भेटायच्या पहिले. स्टंप बीम सगळं काही आहे. लहान मुलांच्या बॅटी पण आहेत छोट्या. हा कसा? नाही नाही तो व्हाईटवाला साडेसहाशे. मित्रांनो सहाशे सहाशे बोलतील ते साडेसहाशे, पण तुम्ही नक्कीच भाव काढा इथे येऊन, का ते जे बोलतील तेवढे अमाऊंट नका देऊ. मंदिराच्या रस्त्याने जाऊ, पहिले दर्शन घेऊ. पूर्ण जत्रा म्हणजे कमीत कमी पाच सहा चार पाच किलोमीटर पर्यंत ही जत्रा भरलेलीच आहे. मंदिराजवळ पोहोचलोय आणि आता जाऊन आतमध्ये आपण दर्शन घेऊ. तसंच इथे देखील दर्शन घ्यायचंच आपल्याला. आता आपण लाईनी लावून आणि दर्शन घेऊ पहिला जाऊन, नंतर आपण फिरू म्हशाची यात्रा.
चला पुढे, आपण घ्या, चला पुढे, चला इकडे. फोटो नंतर काढा, गर्दीत काढू नका फोटो.
दर्शन झाला आणि आता आपण फिरू जत्रा पूर्ण. दे आपला पण नारळ फोडू दे, तर नारळ फोडू पकड. मंदिरात दर्शन घातल्यानंतर त्यानंतर इथे येऊन दर्शन घ्यायचं असतं. चला जाऊन दर्शन घेऊ आपण. बाबूचा माझा दर्शन झाला मस्तपैकी. आता आम्ही जाऊ फिरू अजून ना बाबू, जायचं ना पालण्यान बिलण्यान दाखवतो मला किती पालण्या बिलण्या आहेत त्या. गरम नाही नाही नका नका, नंतर येतो, नंतर घ्यायला येतो. हा छोटे पिऱ्या पण तुम्ही बघू शकता. नक्कीच या म्हशा जत्रण पैसे दवरी शॉपिंग करा, पंचान बिंचन सगळं. कशी घोंगडी? घोंगडी कशी दिली?
तुम्हाला घेईन तसे नऊशे, आठशे, सहाशे, सातशे, बाराशे, अकराशे घेईन तसे आहेत घोंगडे.
ओरिजिनल घोंगडी घेल तशी आहे का? आठशे पासून स्टार्ट आहे.
हा, आठशे परत हजार रुपये. पण मग कमी सरस होतच, मग त्यातनं करतेच आहे.
हा ना. मच्छी मार्केट, मटन मार्केट आणि कोंबडं पण मला दाखवतो. गावठी कोंबडं, ओरिजिनल गावठी तर वाटत नाही. हो कसे आहेत कोंबडे?
कोंबडं आठशे रुपये.
आठशे रुपये एक. किती भरतो एक किलो? आता मार्केटमध्ये जाऊन वाव बघू आपण पहिले. म्हशाची वाव बोललं तर लय फेमस असतं, ती बघू पहिले. दादा कशी किलो वाव?
पाव सोळाशे रुपये किलो.
सोळाशे रुपये किलो वाव, पिवली वाव. हीच वाव खायसाठी मेन म्हशाला येतात आपली सर्व पब्लिक. अजून दुसऱ्या बोट्या पण आहेत इथं, तुम्हाला माहितच असेल एक वर्ष इकडे कुत्रं कपलेलं. बा काय
ह्यो कुप्पा आहे, कुप्पा.
कुप्पा कसा आहे कुप्पा?
कुप्पा चारशे रुपये.
चारशे रुपये किलो कुप्पा. ही पण आहे सुकी मच्छी तर आपल्या इकडे भेटतच. ही काय दांडी आहे का? कशी? तीनशे रुपये किलो ना. बोंबील पाचशे रुपये किलो बोंबील इथं. किती किलोची होती वावी?
सतरा किलोची.
सतरा किलोची वाव पंधराशे रुपये बोलतोय, तिथं सोळाशे बोललं.
ते काय काही बोलते, आता आमचा माल कमी आहे, आम्ही जाणार आहे, त्यांना काय त्यांच्याकडे माल आहे.
हो ना, तेच सगळे त्याच बोलतात.
मित्रांनो कोंबडं बघलं आपण सगळं. कोंबडं काही आपल्याला सातशे रुपये कोंबडा बोलतात, पण त्याने एक पण गावठी कोंबडा काही दिसेना, सगळं पंजाबी कोंबडं जाते. हे बघ, तोंडाला पाणी सुटेल असा लोणचा पाहिजे तो लोणचा तुम्हाला नक्की. दादा कुठला मिरचीचा लोणचा का? शिमला मिरचीचा?
हाँ, शिमला मिर्ची का
शिमला मिरचीचा लोणचा, ते तोंडाला पाणी येईलच. काय कसला असला लोणचा आपल्याकडे जरा सांग मला.
आणि मिक्स वाला पंजाबी अचार है, गावठी अचार है, आम का है, खट्टा खट्टा और तीखा है, मिर्ची का है, नींबू का है.
मिरची अजून प्लस याचा गाजर का? गाजर गाजरचा प्लेटी बघू शकता तुम्ही, प्लेटी तुम्हाला जो पाहिजे तो सामान.
हाँ, ये गाजर का है.
हे कशी प्लेट? हा शंभरला तीन. कप बघ, चाय पियाचे कप. भाऊ कसे आहे अर्धा डझन आहे कप?
साठ रुपयाचे सहा आहे.
साठ रुपये डझन.
सहा सहा.
सहा मध्ये अर्धा डझन. काय रे बाबू, काय
अंकल दहा रुपए बच्चों का है, मम्मी पापा.
नाही आम्हाला पण घ्या ना. हो नाही, हाय आम्हाला पण घ्या, आम्हाला पण घ्या. काय घेता? कालच आलो. जाम भरपूर अशी जत्रा भरलेली आहे आणि उन्हाच्या ह्याच्यात तुम्ही येऊच नका. अकराच्या नंतर ते येऊच नका, जाम ऊन पडतं डेंजर आणि जाम चालायला पण लागतं. एकदम मुलायम नशी चादर, मस्त चादर आहेत. कसे चादरी आम्हाला दिले या? बावीसशे का जोडी आहे. कमी करतीलच ते, सांगायला फक्त बावीसशे बोलतात. नंतर आपल्याला जालं बघायला भेटलं आणि चिमण्यांचं जालं, पुसं माशांचं. किती बोटी आहेत ते बघू आपण. किती बोटी आहे?
सव्वा बोटी.
सव्वा बोटी आहे. हा किती आहे? दोन?
अडीच बोटी.
हा अडीच अडीच. ह्यो किती? सातशे,
तो सातशे, चारशे रुपये, तो पाचशे रुपये.
चारशे, पाचशे. लांबीच्या हिशोबात आहे प्राईज आहे ना, जास्ती लांबी आहे ना याची.
हा, लांबी आहे अशी अशी.
उकली
दोन हजार.
दोन हजार रुपये उकली. उकलीचं काम लागतं आपल्या लग्नात. मित्रांनो आता आपण शेवटच्या टोकापर्यंत गेलतो ना. मेन गोष्ट आपल्याला नुसतं चादरींचंच मार्केट आहे इथं जास्ती करून, आणि आपल्याला मेन बैलांचा पूजा होता, पण आता बैला गेली बोलतो ते लवकरच असतात, तीन चार दिवस असतात बैला, त्यानंतर बैला नेतात. आता आपण म्हसाई जत्राच फिरू. चला, बैला लवकर नेतात म्हणजे ते तेरा तारखेच्या आतमध्येच बैला असतात. जेव्हा म्हसा स्टार्ट होतं दोन तीन दिवसात बैलांचा सर्व बाजार उरकतं.
बघा जर आपल्याला जायचं कोता काती मच्छी बिच्छी कापासाठी तुम्हाला. हे बा गो पुरवना.
दाताला मोठा आहे का रे? मोठा
हा
ए मोठा आहे जरा.
याला सगळं जाव हे बघ, ह्यो आपल्या कामाचा वस्तू आहे, ही आपल्या कामाची वस्तू आहे
अडीचशे. हा तेवढा
ना, लांबचा गवत काढासाठी परफेक्ट आहे. हत माहित होले दोन तीन हत घरा.
टाकतो सर,
हा कसा ह्यो कोता कसा ह्यो कसा सांग ना.
काय यार, साडेचारशेला मग
साडेचारशेला कमी होईल ना? कितीला देशील?
तीनशे मग दे
तीनशे रुपयाला देशील ना काती?
भाई.
आपल्या बघू शकता तुम्ही टोपली भाकरी बुजाच्या आपण आहेत. अशी कशी टोपली?
चारशे रुपये.
चारशे रुपये टोपली, कमी करीलच ना. सूप
हे सहाशे रुपये जोडी.
सहाशे रुपये झोपी, तीनशे रुपयाला म्हणजे सहाशे रुपये जोडी. कोण कोण आहे? कोण कोण आहे? हा बाबा बाबा शेठ नमस्कार. शेठ शेठ नमस्कार. चल साइज क्या साइज? नौ बाय नौ बाय बारह. कैसा दिया ये बड़ा वाला? साढ़े नौ हजार. और ये पच्चीस सौ. ये कितना है? ऐसा छः सात, ऐसा पाच. जर पाळण्यात बसायचं असेल तर पाळण्यात बसू शकताय आणि संध्याकाळची जास्ती मजा येईल, कारण की आता दुपारचा एकदम कडक ऊन आहे, त्याच्यामुळं पाळण्यात बसू शकत नाही आपण पण. ताई कशी आहे ने प्लॅस्टिकची?
एकशे वीस आले दादा.
एकशे वीसला?
एक आहे कापडाची.
एकशे वीसला एक आहे का? कापडाची कुठली पण एकशे वीसला आहे का? नाही ना,
नाही, हे साईडला एक शंभरला दोन आहे.
काय नका, हे डेंजर झोन वाटतं. बघू चला. दादा भेटलेले आहेत आपल्याला आणि दादा सेल्फी काढत आहेत आपल्यासोबत. दादा सेल्फी काढत आहेत. कधी टाइम झाला, टाइम झाला.
एक दीड तास झाला.
मी एकटा झाला. काल सीन काय झाला, शैल्याच्या जोडीचा एक पोरगा होता पालखीला येणारा ना, त्यांनी सांगितलं, बोलतो आपला फार्म हाऊस स्विमिंग पूल आमच्या काकांचा असून आपण आलतो ते बरेच दहा बरेच वर्षापूर्वी आलतो, तिथे गेलो.
आपण येतो हा नेहमी दरवेळेस.
यांनी काय केलं, इथं फार्म हाऊस नेला, याचे फोनच ना उचलीत फार्म हाऊस वाले. ऐक ना, दोघांना म्हशात सोडला, टेकलं ना पळालो. दादा कशी चादर?
नऊशेला जोडी बाहेर.
नऊशेला जोडी. लहान मुलांचे जॅकेट पण आहेत, किती भारी भारी जॅकेट आहेत बघा.
बोल रहा मारना पास से यार.
अरे सही बैलेंस नहीं उसमें, तेरे को मजाक लग रहा है.
दादा तो कितीला लहान मुलांचा जॅकेट? हा हा दादा हा जॅकेट कितीला आहे?
तू रोहन से मरवा लेना, उसको पाँच सौ दे देगा. ये का अढ़ाई सौ रुपये वही बोल रहा तेरे को.
हा अडीचशेला. आता आम्ही निघतो बाहेर, कारण का भरपूर ऊन पडतं, कडक ऊन पडतं. वाजल्यान फक्त बाराच वाजल्यान तरी पण ऊन जाम कडक पडतं. संध्याकाळच्या टायमाने या नक्कीच तुम्ही आणि लवकर या, जाम ऊन पडतं बेकार, डोक्यात जातं डायरेक्टली ऊन. आता गर्दी चालू झालेली आहे, कारण का सॅटर्डे आहे ना, सॅटर्डे संडे गर्दी जास्ती असणार आहे. तर आता पार्किंगला भरपूर गर्दी चालू होईल. मस्त टाइम हाऊस पोहोचल्या आपली अर्धी मंडळी इकडे आहे.
राजेश्वर म्हात्रे साहेब भेटले हो. राजेश्वर म्हात्रे साहेब कलिंगड खायला तले आता वैतागल्या घेतले का. आपण म्हसाची यात्रा फिरलो अख्खी. आता आपल्या फार्म हाऊस वरती जाऊ, गाडी घेऊ आणि मग आपण पुढे जाणार आहे. आपल्याला तिकडे दादासं दिसल्यात, प्रवीण दासा आल्यात, त्यांना भेटायला जाऊ. चला आता आपण एक, एक ठिकाणी जाणार आहे. तिथे आपल्याला प्रवीण दाचा कॉल आलता का आम्ही तिथे थांबलोय, तिथे जातो मी, त्यांना भेटतो ना, मग तिथनं मी घरी निघणार आहे. आपण ब्लॉग एंड करणार आहे. चला तुमच्या इकडे चाललोय.
चल पुढे चल, माहिती ना कुठे आहे?
कुठं लेफ्ट मारू राईट मारू?
आता सरळ जाऊन राईट मार.
राईट मारू.
हम्म.
ए चकट्या काय चले चले चल चल. भेटलंय आपल्याला फार्म हाऊस प्रवीण दासा तिथं थांबल्या तिथं जाऊ आता, फक्त यांच्याकडे थांबू ना मग आपण निघू. आता आलो आपण फार्म हाऊस वरती आणि इथं दादानी आपल्याला लोकेशन पाठवलेला आणि दादांचं सर्वांनी जेवणाची एक तयारी चालू आहे. झाला का जेवायला?
चालू आहे.
चालू आहे. आचारी बघा प्रवीणदा.
हाय हाय.
नमस्कार. चला लिव्हर पेढा का चाकण्याला आणि शिंगा, वालाच्या शिंगा, या या शिंगा खायला.
लिव्हर पेटा टाकण्याला आहे.
तर आता मी तर लवकरच निघणार आहे.
चुलीवरचं जेवण आहे.
चुलीला जेवण आहे.
हे बघ, इथे बाजूला फाटी आहेत. हा, आणि इकडे चूल आहे.
तर लगेच जागेवरती रेडी, लगेच रेडी.
हा, इथे जागेवर चूल आहे. आता रेडी आमचा.
हा या तुरीच्या शिंग.
हे बघ, हे तुरीच्या शेंगा. हे तुरीच्या शेंगा.
हा बस बस, फिट काम म्हणजे टेन्शनच ना. ए बाबू
बाबू सांग मी थंड पितो.
तू काय पितो?
बोल बोल ना बोल.
तू काय नाराज झाले? तुला बॅट नाही घेतली तुला?
बॅट नाही आवडत.
हा मित्रांनो, आता आपण निघू आणि अर्धी फॅमिली सर्व शॉपिंगला गेल्या प्रवीण दादांची, आपली बहीण पण आहे मयुरी सबन, पण ते आता शॉपिंगला गेल्या मग आपल्याला पण असं ऊन डेंजर पडतंय, आपल्याला जाम कामात आपल्या धाब्याची. तर चला निघू आपण आता, साडेबारा वाजल्यान, आपल्याला पोचायचं आहे तीनच्या आत. पहिले आपली कामं, नंतर सगळ्या गोष्टी. खरंच मजा आली, लेट आलो पण थोडी मजा करायला भेटली. आणि आता बघ आदेश आल्यान निघता मी. रात्रीपासून गाडी बंद पडलेली आहे आणि एवढ्या छोट्याशा रस्त्यात ना पब्लिक येते तरी पण एवढी गर्दी आहे बघा तुम्ही. अजून ती गाडी काही निघाली नाही. आता आपण येताना भेटली, आता घरी चालले तरी ती गाडी अटकलेली जमतीन. आता आपण उतरलोय मुलगावचा फेमस वडापाव खायला. इथे भरपूर गर्दी असतं. मुरबाड म्हसा रोडला जाताना मी काल रात्रीच बोललेलो तुम्हाला, इथं कोण ना कोण थांबतातच. इथलं वडापाव फेमस आहे. तर तुम्ही बघा ताजे ताजे वडे तुम्हाला इथे खायला भेटणार आहेत. आम्ही भरपूर वर्षापासून इथे येतो पण आज मी भरपूर वर्षातून आलोय. आणि मामाचं बघा महाराष्ट्र टाइम याला न्यूजला पण आला होता. नक्कीच तुम्ही म्हसा मुरबाड रोडला जर जात असेल तर इथे नक्कीच थांबा. मुलगावचा फेमस वडापाव आहे आणि ठेचा, मामा ठेचा पण लय फेमस आहे.
मेन ठेसा फेमस आहे. वडापाव पण मस्त असतो, वडे पण, पण ठेसा पण फेमस. आता तो घेतला आपण. आपण पोहोचू घरी अर्ध्या एक तासात, अर्ध्या एक अर्ध्या तासातच पोहोचू घरी. मग आपण ब्लॉग एंड करू. आता आम्ही फायनली तीन वाजता पोहोचलो गावात. आपल्याला दोन तास लागला असते असते आलो म्हणून. कसं वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच आवडला असेल का? महाराष्ट्राची सर्वात जास्ती मोठी यात्रा म्हणजे आपली म्हशीची यात्रा, तर तो ब्लॉग तुमच्यापर्यंत मी पोहोचवला. असेच नवीन नवीन आपल्या एरियामध्ये काही जे गोष्टी असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच काम करेल. Akash Mhatre nine five YouTube चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. चला गाईज, बाय बाय.